माणूस बर्बाद होतो यामागे अनेक कारणं असू शकतात. प्रत्येक कारण वेगळ्या रूपात प्रकट होतं, पण त्यामागे दडलेली मूळ भावना, स्वभाव किंवा निर्णय यांचं फार मोठं योगदान असतं. खाली काही महत्त्वाची माणसाची बरबादीची कारणं अतिशय भावनिक आणि चिंतनशील पद्धतीनं मांडली आहेत. 1. अहंकार. अहंकार म्हणजे स्वतःला इतरांपेक्षा मोठं समजणं. जेव्हा माणूस आपल्या क्षमतेचा आणि स्थानाचा गर्व करतो, तेव्हा तो इतरांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करतो. माझं म्हणणंच योग्य आहे या वृत्तीमुळे तो चुकीचे निर्णय घेतो आणि एक एक करून त्याचे नातेसंबंध, काम आणि आयुष्याची स्थिरता नष्ट होते. 2. चुकीची संगत. जसं पाणी ज्या पात्रात ठेवावं तसं होतं, तसं माणूसही ज्या लोकांत राहतो तसाच घडतो. चुकीच्या लोकांच्या प्रभावाखाली तो चुकीच्या मार्गावर जातो. दारू, सट्टा, हिंसा, बेईमानी यासारख्या गोष्टी त्याच्या आयुष्याचं केंद्र बनतात आणि तो हळूहळू स्वतःला हरवतो. 3. आळस आणि दुर्लक्ष. काही माणसांमध्ये क्षमता असते, पण प्रयत्नाची तयारी नसते. उद्या करू, नंतर बघू असं म्हणता म्हणता आयुष्य त्याचं स्वप्न हिरावून घेतं. वेळेचं भान न ठेवणं, संधी घालवणं हे माणसाला खचवतं. 4. असंयम. भावनांवर, वासनांवर, रागावर नियंत्रण नसणं हे माणसाच्या अधःपतनाचं मूळ कारण असतं. एक क्षणाचा राग, एक चुकीचा निर्णय आयुष्यभराचं नुकसान करू शकतो. 5. नशा आणि व्यसनाधीनता. जेव्हा माणूस धोखापासून पळण्यासाठी किंवा फक्त मजेसाठी नशेचा आधार घेतो, तेव्हा ती नशा त्याच्या शरीरालाच नाही तर आत्म्यालाही पोखरते. शरीर कमकुवत होतं, मन अशक्त होतं आणि शेवटी नातेसंबंध, पैसा, प्रतिष्ठा सगळं काही संपतं. 6. अप्रमाणिकपणा. सत्य, प्रामाणिकपणा आणि विश्वासार्हता हेच माणसाला उंच नेतात. पण जेव्हा तो खोटं बोलायला लागतो, फसवणूक करतो, तेव्हा तो लोकांच्या नजरेतून गमावतो आणि आयुष्य रसहीन होतं. 7. देव, धर्म आणि संस्कारांपासून दूर जाणं. जेव्हा माणूस आपले मूलभूत संस्कार, श्रद्धा, धर्म आणि अध्यात्म विसरतो, तेव्हा तो बाह्य सुखाच्या मागे धावतो. पण ही सुख क्षणभंगूर असतात. अंतःकरणातली पोकळी भरत नाही आणि हळूहळू माणूस स्वतःच्याच सावलीला घाबरायला लागतो.
8. ईर्ष्या आणि स्पर्धा. इतर कोणीतरी यशस्वी झालं की काही लोक त्यांच्या यशावर आनंद मानण्याऐवजी त्यांच्याशी तुलना करू लागतात. तो पुढे गेला, मी का नाही? असा विचार त्यांना आतून कुरतडतो. ही ईर्ष्या त्यांना शांत बसू देत नाही. ते चुकीच्या मार्गानं पुढे जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्या रस्त्यावरच ते हरवून जातात. 9. आत्मविश्वासाचा अभाव. माणूस जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवत नाही, तेव्हा तो संधी ओळखू शकत नाही. तो नेहमी शंका घेत राहतो स्वतःच्या क्षमतेवर, भविष्यावर, लोकांवर. हळूहळू हेच नकारात्मक विचार त्याच्या मनाचा किल्ला पोखरतात आणि आयुष्य थांबतं. 10. क्षमाशीलतेचा अभाव. माणूस जेव्हा राग धरून बसतो, माफ करत नाही, तेव्हा तो त्या रागाचं ओझं उरावर घेऊन जगतो. ते ओझं त्याच्या शांततेला खाऊ लागतं. द्वेषाने पेटलेलं मन कुणाचंच भलं करू शकत नाही, मग तो स्वतः असो किंवा समोरचा. 11. चुकीच्या प्रेमात अडकणं. कधी कधी प्रेमात पडताना माणूस डोळसपणा विसरतो. तो त्या व्यक्तीवर जीव टाकतो जिचं प्रेम खोटं असतं. अशा नात्यांमुळे फक्त मनाचं नुकसान नाही, तर आयुष्यभरासाठी मानसिक जखमा मिळतात आणि त्या झेलता झेलता तो बर्बाद होतो. 12. अपयश स्वीकारण्याची तयारी नसणं. यश हेच अंतिम सत्य मानणारे लोक अपयश आलं की मोडतात. आयुष्य हे परीक्षांचं मैदान आहे. हरलो म्हणजे संपलो असं नाही. पण जे हे समजून घेत नाहीत, ते अपयशामुळे आत्मघात, व्यसन किंवा नैराश्याच्या वाटेवर जातात. 13. तुच्छ विचारसरणी. मला एवढंच पुरे, मी गरीब आहे, माझं काय होणार? असा विचार करणारे लोक कधीही मोठं स्वप्न पाहू शकत नाहीत. त्यांच्या मनाचं कवाड स्वतःच बंद असतं. हेच विचार त्यांचं आयुष्य एका जागी अडकवून ठेवतात. 14. वेळेचा अपमान. वेळ ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. पण जो माणूस वेळेचा अपमान करतो, वेळ वाया घालवतो, झोपून राहतो, काम पुढं ढकलतो, तो आयुष्याच्या स्पर्धेत मागेच राहतो. वेळ कधीच परत येत नाही आणि नंतर फक्त पश्चाताप उरतो. 15. स्वतःच्या चुका न मानणं. जेव्हा माणूस नेहमी दुसऱ्यालाच दोष देतो, नशीब, समाज, परिस्थिती, तेव्हा तो शिकत नाही. जोपर्यंत मी चुकलो हे तो मानत नाही, तोपर्यंत तो सुधारत नाही.
आणि जसजशा चुका वाढतात, तसतसं आयुष्यही त्याच्या हातून निसटतं. 16. स्वप्नांचा अभाव. ज्याचं आयुष्यात कोणतंच ध्येय नाही, कोणतंही स्वप्न नाही, तो माणूस जरी जिवंत असला तरी तो चालता मृत असतो. अशा माणसाचं आयुष्य एकसुरी, नीरस आणि शेवटी निरर्थक वाटू लागतं. 17. आत्मक्लेश, स्वतःशी द्वेष. काही लोक आपल्या भूतकाळाच्या चुका, अपयश, दुःखांमुळे स्वतःलाच दोष देतात. ते स्वतःला माफ करू शकत नाहीत. हळूहळू ते स्वतःच्या अस्तित्वाशीच राग धरतात, स्वतःवर प्रेम करणं थांबवतं आणि हेच आत्मविनाशाचं कारण बनतं. 18. समाजाचं अंध अनुकरण. लोक काय म्हणतील या एका वाक्याने लाखो स्वप्न मेली आहेत. जेव्हा माणूस आपलं आयुष्य समाजाच्या अपेक्षांनुसार घडवतो आणि स्वतःच्या इच्छांना मारतो, तेव्हा त्याचं खरं अस्तित्व हरवतं. आणि जसा आत्मा हरवतो, तसं त्याचं जगणंही फक्त एक मुखवटा बनून राहतं. 19. नात्यांमध्ये फसवणूक. कधीकधी ज्या लोकांवर आपल्याला सर्वात जास्त विश्वास असतो, तेच आपल्याला फसवतात. ही फसवणूक माणसाच्या अंतर्मनात इतकी खोलवर जाते की त्याचा आत्मविश्वास, प्रेमावरचा विश्वास सगळंच तुटतं आणि अशा वेळी तो खचून जातो. 20. आध्यात्मिक पोकळी. माणूस फक्त शरीर आणि बुद्धीने जगत नाही, त्याला आत्मिक आधार लागतो. पण जेव्हा तो फक्त बाह्य सुखांमध्ये अडकतो, पैसा, शरीरसुख, प्रसिद्धी, तेव्हा एक क्षण येतो की त्याला सर्व काही असूनही रिकामं वाटू लागतं. ही रिकामी जागा जोपर्यंत अध्यात्माने भरली जात नाही, तोपर्यंत माणूस बाहेर हसतो पण आतून कोसळत जातो. 21. क्षुल्लक गोष्टींवर राग करणे. कधी कधी माणूस इतका असहिष्णू होतो की अगदी लहान सहान गोष्टींवर तो रागावतो, नातं तोडतो, शब्दांची मर्यादा ओलांडतो. हे क्षणिक वर्तन मोठं नुकसान करतं आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी आयुष्याचं मोठं नुकसान करून जातात. 22. प्रेमाचं, आदराचं भुकेलं मन. कधी कधी माणूस कोणालाच आपली भावना उघडून दाखवू शकत नाही. त्याला कोणीतरी समजून घ्यावं, प्रेम करावं, आपले दुःख ऐकावं असं वाटतं, पण जेव्हा त्याला असं कोणीच मिळत नाही, तेव्हा तो आतून मरण्याचं जगणं सुरू करतो.